विकासनामा लाईव्ह मध्ये आपले स्वागत आहे. आपण आज माजलगाव तालुक्यातील नित्रुड या गावामध्ये आलो. या ठिकाणी अ, बीड लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस च्या उमेदवार पंकजा गोपीनाथ मुंडे यांच्या प्रचारार्थ या ठिकाणी अ, बैठक सभा होती. त्या प्रसंगी आपण या ठिकाणी अ, भरपूर अ, मतदार बंधू आहेत, आपण त्यांची संवाद साधणार आहोत. अ, जवळून ये, जवळ ये. काय सांगू शकाल या अ, प्रचाराच्या निमित्ताने आणि काय नेमकं अ, कोण निवडून येईल?
ताईसाहेब निवडून येणार.
बर, कशाबद्दल म्हणजे?
विकास, त्यांनी पूर्वी बी विकास केला, पुन्हा एक सगळ्यात मोठा देशातला सगळ्यात राष्ट्रीय पक्ष म्हणून भाजप सध्या येणार आहे. आणि पुन्हा जिल्ह्याचा जर नाव म्हणजे विचार केला तर हे तेरा राष्ट्रीय महामार्ग त्यांच्या प्रयत्नामुळे या जिल्ह्यातून गेलेले आहेत. रेल्वेचा एवढा मोठा देश स्वातंत्र्यापासूनचा रेल्वेचा प्रश्न होता, तोही मार्गी लागलेला आहे. म्हणजे आणखी दोन वर्षात बीडपर्यंत रेल्वे येणारच आहे. असे पुन्हा गोरगरिबांसाठी आणखी फ्री राशनची पाच वर्षासाठीची योजना आहे. असे विकासाचे भरपूर कामं आणि मोदी सरकारच्या कामात एकही भ्रष्टाचार झालेला नाही. जे की पूर्वी काँग्रेसच्या ह्याच्यात हे राजाचा अठराशे कोटी, कुठं सुरेश कलमाडी साहेबांचा शंभरावर कोटी, असे जे भ्रष्टाचार होते मोठ्या नेत्यांचे, ते एकही या मोदी सरकारच्या काळात एकही भ्रष्टाचार झालेला नाही. म्हणून आम्ही बीड जिल्ह्यातील सर्व जनता ताईसाहेबांच्या पाठीमागं खंबीरपणे उभे आहोत.
तर ताई साहेबांना म्हणजे अ, कशा पद्धतीने आपलं म्हणजे पुढील विकासाचं प्रयोजन राहणार आहे?
विकासाचं आता एकूणच सरकार जर त्यांचं आलं तर जिल्ह्यात मोठं जे पाण्याचा जो प्रश्न आहे जिल्ह्याला, नद्या जोड प्रकल्पामध्ये खूप मोठं जे गोदावरी खोऱ्याचं पाणी जे चाललेलं आहे आपल्याला पश्चिम महाराष्ट्रात, ते पूर्ण पाणी आणण्याचा या ठिकाणी प्रयत्न कर केला जाणार आहे असं सर्व मतदारांना सांगण्यात येत आहे.
बरं, या ठिकाणी दुसरे अ, मतदार आहेत. अ, काय सांगू शकाल आजच्या या अ, बैठकीप्रसंगी?
ताईसाहेब निवडून येणार. ताईसाहेबांनी मागील पाच वर्षात पालकमंत्री असताना केलेल्या कामाची त्यांना पोच पावती लोक देणार आहेत. वारंवार त्यांनी पाठपुरावे करून ऊसतोड मजुरांचा प्रश्न मार्गी लावलेला आहे. अ, जलसंधारणची कामं केलेली आहेत त्यांच्याकडे असताना. असे भरपूर कामं ताईसाहेब दोन लाखाच्या पुढे निवडून.
बरं, तर यांचं म्हणणं आहे दोन लाखाच्या पुढून अ, निवडून येतील. या ठिकाणी अ, बंजारा महिला आहेत, आपण ते संवाद साधणार आहोत. अ, ताई उभा आहेत आणि दुसरीकडे दुसरा उमेदवार बजरंग बाप्पा सोनवणे उभा आहे. तर नेमकं अ, कुणा कोण निवडून येईल?
ताईसाहेब.
ताईसाहेब कशाबद्दल म्हणजे नेमकं ताईसाहेब कशामुळे येतील निवडून?
विकास.
विकास.
बर, तर या ठिकाणी दुसऱ्या महिला आहेत. अ, काय सांगू शकाल ताई सा- ताई साहेबाबद्दल?
ताईसाहेबांनी निवडून यावा, ताईसाहेबाला सगळ्यांनी सहकार्य करावा, सगळ्याचा आशीर्वाद ताईला असावा म्हणून आम्ही म्हणतो.
बर, ताईने कुठला म्हणजे अगोदर अ, विकास कशा पद्धतीने केलेला आहे?
ताईनी माग इथून माग केल्याला काही सांगायचं नाही.
हम्म.
इथून पुढे विकास चांगलं करा ताईनी, हे मागणी आहे ताईला. कुठं रस्ते नाहीत, कुठं आडी अडचण आहे ते दूर करावा.
एक
आम्ही हे बंजारा लोक आडमार्गी आहेत, ते रस्त्याची सोय करावा. हे गावात एखादवार उतरती तसं आमच्या तांड्याला एखादवार यावा म्हणून अपेक्षा आहे.
आणि ते आणि विकास करणार हेच नेतृत्व आहे म्हणा.
आणि हेच नेते आहेत विकास करणार, आपल्याच्याने काय होणार आहे?
हा, तेच करणार म्हणून त्यांना निवडून देऊ.
आपली हेच मागणी आहे म्हणून त्यांना मतदान द्यायचं, त्यांना आणायचं, हे इच्छा आमची आहे.
ठीक आहे.
त्याच्यामुळं आलतो आम्ही ताईसाठी.
तुमच्या तुमच्या देवस्थानचा खूप विकासाला, तुमच्या देवस्थानाच्या विकासाला खूप निधी देऊ केला ताईने.
काय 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 मागणी आहे? बर.
तुमच्या देवस्थानाला खूप मोठा नि- विकास कामाला निधी दिला आहे,
या ठिकाणी
देवाची मतदान आम्ही देवाचा विकास करावा. आमचं मंदिर नाही आमचं देवाचं, तेवढं आमचे त्यांनी नेती देवा आणि
खूप निधी दिला आहे.
काम आहे मग
ते सगळं आमचं काही आहे ते विचार करून सगळं देवा.
घर आहे म्हणून
कामगारांनी त्यांनी लक्ष सगळ्यांनी द्यावा.
घर घर
या ठिकाणी अ, खरोखर
हे इकडे एक
कच कच लाडकी करायची कसं.
कोण बोलणार आहे का आणखी? या ठिकाणी
इकडे कोण हा बडे जागे इकडे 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 घ्या. काय मुलाखत बंडू बंडू हा
या-
कोणी
हा बंजारा बंजारा आणि तुमच्या देवस्थानचा निधी बद्दल बोला जरा.
या ठिकाणी अ, कार्यकर्ते आहेत, आपण त्याचे संवाद साधत आहोत.
जे विकास करणार नेतृत्व
काय सांगू शकाल या म्हणजे अ, निवडणुकीच्या संदर्भामध्ये?
निवडणुकीच्या संदर्भामध्ये आमच्या समाजासाठी ताईंनी पोहरादेवी येथे करोडो निधी दिला आणि आमचं व्यवस्थित चांगल्या प्रमाणे तिथं बांधकाम चालू केलं. त्याबद्दल आमचे लोक संपूर्ण एकदम आभारी आहेत.
द्यायच्यात का मुलाखती द्यायच्यात दिल्या.
आणि सगळ्यामध्ये आम्हाला ऊसतोड कामगाराला यावर्षी कधीही भाववाढ झाली नाही, तशी ताई ताई साहेबांनी बसून चौतीस टक्के भाववाढ केली आणि एक टक्का मुकादमाला भाववाढ केली.
यार पोरा काही दिलीस का रे? भात मोठा अरे आपल्या बालत्या तरी होऊ दे ना, ये ना पुढं दिल्या
त्याबद्दल आमचे सगळे ऊसतोड कामगार खूप आभारी आहेत.
खरोखर आताच या ठिकाणी अ, मतदार अ, बांधवांनी सांगितलेलं आहे की बीड लोकसभा उमेदवार पंकजाताई मुंडे यांनी एक विकासाचे अ, विकास हाती घेऊन त्यांनी बंजारा समाजासाठी एक अ, पोहरादेवीसाठी अनेक अ, विकास निधी दिलेला आहे मोठ्या प्रमाणामध्ये आणि त्यांचे आम्ही आभार आहोत आणि आम्ही त्यांनाच मतदान करणार आहोत अशी प्रतिक्रिया दिलेली आहे.
ऊसतोड कामगाराचा प्रश्न मार्गी.
विकासनामा लाईव्ह, बालासाहेब पपाळ, नित्रुड.
धन्यवाद.